तीन वर्षापूर्वी देवेंद्र फडणवीस यांनी त्याचा अतिशय जवळचा माणूस माझ्याशी माझ्याकडे पाठवला. त्यांनी माझा देवेंद्र फडणवीसशी फोनवर बोलणं करून दिलं, अनेकदा त्यांनी बोलणं करून दिलं. त्यांनी नंतर मला सांगितलं, देवेंद्र फडणवीसनी त्या माणसाच्या तरी त्यांनी एक लिफाफा माझ्याकडे पाठवला आणि त्यांनी सांगितलं की याचं तुम्ही या चार मुद्द्याचं तुम्ही ॲफिडेविट करून द्या.
अनिल देशमुख यांनी देवेंद्र फडणवीस यांच्यावर मध्यंतरी आरोप केले होते. तीन महिन्यांपूर्वी अनिल देशमुखांनी चार प्रतिज्ञापत्र द्यायला आपल्याला कशी सांगितली होती, उद्धव ठाकरे आदित्य ठाकरेंना अडकवायला कसं सांगितलं होतं याचं रडगाणं गायलं होतं. मात्र अनिल देशमुख कसे खोटारडे आहेत याचा खुलासा शंभर कोटींच्या खंडणी प्रकरणी जो चांदीवाल आयोग नेमण्यात आला त्या आयोगाचे जस्टिस चांदीवाल यांनी केलाय. सचिन वाझे आणि अनिल देशमुख यांनी देवेंद्र फडणवीस यांना अडकवण्याचा प्रयत्न केल्याचं चांदीवाल यांनी म्हटलंय.
त्यांनी त्यावेळचे विरोधी पक्षनेता फडणवीस साहेब जे न अगोदरचे मुख्यमंत्री होते त्यांनाही गुंतवण्याचा प्रयत्न केला होता ह्या दोघांनी आणि देशमुख साहेबांनी, पण तेही मी रेकॉर्डवर घेतलं नाही.
हं. हो हो. कोणी? सचिन वाझे आणि आणि कोणत्या प्रकरणामध्ये?
काय ते सांगता येणार नाही, पण ते एव्हिडन्समध्ये घेत होते, म्हटलं नाही आम्ही घेणार नाही.
चांदीवाल आयोगाचा अहवाल समोर आणा म्हणजे सत्य कळेल असं म्हणणाऱ्या अनिल देशमुखांचा खरा चेहरा उघड झालाय आणि याचा पर्दाफाश केलाय स्वतः जस्टिस चांदीवाल यांनी. सचिन वाझे आणि अनिल देशमुख यांची बैठक झाली होती असंही चौकशी आयोगाचे अध्यक्ष जस्टिस चांदीवाल यांनी स्पष्ट केलंय.
तसंच मी इतपत ऐकलं आहे की श्री वाझे आणि श्री देशमुख यांचीही स्वतंत्रपणे मीटिंग झाली, अशा काही गोष्टी घडलेल्या आहेत.
अहवाल जनतेसमोर आला की लोकांना कळेल मला क्लीन चिट दिली गेलीय असं न्यूज चॅनेल समोर बोंबलणाऱ्या अनिल देशमुखांनी जस्टिस चांदीवालांचं हे म्हणणं जरा ऐकावं. कुठलीही क्लीन चिट दिलेली नाही असं चांदीवाल ठणकावून सांगतायत.
आता ते म्हणतायत क्लीन चिट दिलेली आहे, पण क्लीन चिट असा कुठलाही शब्द प्रयोग माझ्या अहवालात नाही.
पाहिलत का अनिल देशमुख, खोटं बोल पण रेटून बोल हे तुमचं धोरण आता दस्तूर खुद्द चांदीवाल यांनीच उघडं पाडलंय. देवेंद्र फडणवीसांना बदनाम करण्याच्या टूलकिटचा भाग म्हणून शरद पवारांच्या सांगण्यावरून तुम्ही आणि श्याम मानवांनी देवेंद्र फडणवीस यांच्यावर आरोप केले का, असाच प्रश्न आम्हाला पडतोय.
अनिल देशमुख, तुमचा तीन महिन्यांपूर्वीचा कांगावा म्हणजे वरून कीर्तन आणि आतून तमाशा हे महाराष्ट्राला समजलंय. ज्या चांदीवाल आयोगाच्या अहवालाचा तुम्ही हवाला देत होतात त्यांनीच तुम्हाला उघडं पाडलंय. देवेंद्र फडणवीस यांना अडकवण्याचा प्रयत्न कसा केला गेला हे महाराष्ट्राच्या जनतेला कळलंय. त्यामुळे थोडी तरी लाज बाळगा.